मित्रांनो, 16 मे 1999, सांगली जिल्ह्यातील म्हैसाळगाव. त्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नारायण राणे यांचा तुफान दौरा होता. स्टेजवरती मोठी गर्दी जमली होती. जय महाराष्ट्र, राणे साहेबांचा विजय असो अशा घोषणा आकाशात घुमत होत्या. सहकार मंत्री एकनाथ खडसे, पाटबंधारे खात्याचे मोठे अधिकारी, सचिवालयातील उपसचिव भूषण गगराणी आणि सुरक्षा यंत्रणा सगळा जत्था उपस्थित होता. कार्यक्रम संपला. राणेंनी लोकांशी हात मिळवले, थोड्या गप्पा मारल्या, कार्यकर्त्यांची पाठ थोपटली. त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून गर्दी खुश झाली. साहेब आता निघायला हवं, सुरक्षा अधिकाऱ्यानं कानात सांगितलं. राणे हसले आणि हेलिकॉप्टरकडे निघाले. हेलिकॉप्टर आकाशात झेपावलं. काचेतून खाली दिसत होतं हिरवगार शेत, डोंगर रांगा, गाव कोस. आता सगळे निवांत होते. मंत्री अधिकारी गप्पा मारत होते. पायलट आत्मविश्वासानं म्हणाला, साहेब सगळं क्लिअर आहे, 2 तासात आपण मुंबईला पोहोचू. पण मित्रांनो, निसर्गाला मानवी गणितं कधी पटतात का? पुण्याच्या पुढं कामशेतच्या आकाशात हेलिकॉप्टर आलं. अचानक आकाशात काळे ढग जमू लागले. वाऱ्याचा वेग वाढला, विजांचा कडकडाट सुरू झाला. थेंब थेंब पाऊस अचानक मुसळधार कोसळू लागला. पायलटच्या कपाळावर घाम आला. त्यानं लगेच वॉकीटॉकीवरून नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. Control, this is CM helicopter, वातावरण खराब झालंय, मला मदतीची गरज आहे. पण मित्रांनो, तिथं प्रतिसाद शून्य. संपर्क पूर्णपणे खंडित झाला. मुंबईत मंत्रालय, फोनवर फोन वाजायला लागले. साहेबांचं हेलिकॉप्टर गायब झालंय. ही बातमी क्षणार्धात पोहोचली. राज्याचे मुख्यमंत्री गायब या ऐकताच मंत्रालयात धास्ती पसरली. अधिकारी धावत सुटले. फोनवरून पोलिसांना आदेश केले, जिल्हाधिकाऱ्यांना सज्ज ठेवा, कुठल्याही क्षणी हेलिकॉप्टर इमर्जन्सी लँड करू शकतं. मित्रांनो, त्या क्षणी मंत्रालयातला प्रत्येक जण घामाघूम झाला होता. राज्याचे मुख्यमंत्री आकाशात आहेत आणि त्यांचा पत्ता नाही, यापेक्षा मोठं संकट दुसरं काय असतं. दरम्यान हेलिकॉप्टरमधलं वातावरण अजूनच तणावपूर्ण झालं. वादळी वारा एवढा जोरदार होता की हेलिकॉप्टर हलायला लागलं. कधी उजवीकडे झुकायचं, कधी खाली सरकायचं. प्रवाशांचे हात आपोआप सीट पकडून घट्ट धरले जात होते. एकनाथ खडसे शांतपणे म्हणाले, साहेब आपण सुरक्षित उतरू, काळजी करू नका. राणे खिडकीबाहेर बघत फक्त मान हलवत होते. भूषण गागरानी सारखे अधिकारी मात्र चेहऱ्यावर काळजीचं सावट घेऊन शांत बसले होते. सुरक्षा अधिकारी मनातल्या मनात देवाला हाक मारत होते. मित्रांनो, 2 तास, हो पूर्ण 2 तास हेलिकॉप्टर हवेत फिरत राहिलं. पायलट प्रयत्न करत होता, radar respond, radar do you copy, पण काही प्रतिसाद नाही. वादळ एवढं जबरदस्त होतं की पायलटला दिशात दिशेनाशी झाली. आत बसलेले प्रवासी प्रत्येक मिनिट जणू मृत्यूच्या सावलीत काढत होते. त्या 2 तासात महाराष्ट्र अक्षरशः श्वास रोखून बसला होता. कार्यकर्ते, नेते, अधिकारी सगळ्यांना फक्त एकच प्रश्न, मुख्यमंत्र्यांची अवस्था काय? पत्रकारांनी बातमी पसरायला सुरुवात केली. रेडिओवर, दूरदर्शनवर मुख्यमंत्र्यांचे हेलिकॉप्टर बेपत्ता ही हेडलाईन झळकली. लोकांच्या अंगावरती काटे आले. शेवटी रायगड जिल्ह्याच्या हद्दीत हेलिकॉप्टर पोहोचलं. वादळ थोडं कमी झालं होतं. पायलटनं खिडकीतून पाहिलं, अंधारात कुठेतरी मोकळं मैदान दिसत होतं. पायलटनं जोखीम पत्करली.
सगळे घट्ट बेल्ट बांधा, आपण उतरणार आहोत. वादळ, पाऊस, अंधार सगळे असूनही त्याने हेलिकॉप्टर कौशल्यानं उतरवलं. मित्रांनो, तो क्षण म्हणजे श्वास रोखून धरणारा. rane सुरक्षित उतरल्याची बातमी मिळताच मंत्रालयात एकच जल्लोष झाला. कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. ज्यांच्या चेहऱ्यावर मृत्यूची भीती होती तिथे आता हसरे चेहरे होते. rane त्यानंतर गाडीनं मुंबईकडे रवाना झाले. इतकं मोठं संकट, एवढा ताण, एवढा थरार. आता तुम्हाला वाटेल rane भावूक होतील, देवानं वाचवलं म्हणतील, काहीतरी म्हणतील, पण मित्रांनो, rane म्हणजे rane. त्यांनी अगदी साधेपणाने हसत म्हटलं, अहो काही विशेष झालं नाही, अपघात झाला असता तर काही म्हणालो असतो. हे ऐकून सगळे अवाक झाले. लोक म्हणाले, हा माणूस खरंच धैर्यवान आहे. त्या रात्रीचा प्रसंग आजही आठवला की अंगावर काटा येतो. निसर्गाचा कहर, शासकीय यंत्रणांची धावपळ, कार्यकर्त्यांची चिंता आणि शेवटी झालेली सुरक्षित सुटका, हा सगळा किस्सा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात कायम स्मरणात राहणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे केवळ एक अपघात टाळला एवढीच नाही, ही आहे राजकारण, संकट आणि नेतृत्वाचं खरं धैर्य दाखवणारी कथा. राणेंनी संकटातही कणखरपणे उभं राहून दाखवलं. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.